नमस्कार मित्र, आपण आता राईमध्ये आलेलो आहोत, खेकडे पकडण्यासाठी जात आहोत. बघूया, आपण खेकडे पकडण्यासाठी जाणार आहोत. या ठिकाणी आपण चिंचवाडीतून आपले खेकडे मास्टर सिद्धेश खापले त्यांच्यासोबत आहेत ते कैलास घाणेकर आणि राईचे सुपर मास्टर निलेश भोसले. मला वाटतं त्यांच्या खांद्यावर पागोले आहे. गाडी घेऊन खेकडे पकडण्यासाठी निघालो आहोत. थोड्या वेळाने पाहूया कशा प्रकारे या पागोले आहेत त्या तुम्हाला दाखवतो मी. तोपर्यंत थोडा वेळ विश्रांतीनंतर आपण नंतर भेटूया. हा बघा, हा एक आमच्यासोबत मित्र आलेला आहे. या जंगल सफारी करताना याची मदत खूप होते. कोणताही मोठा प्राणी आला की त्याच्यावर हा आमचा छोटा भीम समजला जातो असा प्राणी. याची मदत मांजर पेटवण्यासाठी, डुक्कर मारण्यासाठी खास केली जाते. बघा, थोड्या वेळाने पाहूया.
ते
नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी राईच्या खाडीमध्ये आलेलो आहोत खेकडे पकडण्यासाठी.
हो तिथे भेंट्या पाडतात.
बघा या ठिकाणी कशी खाडी, खाडी म्हणजे या ठिकाणी थोडक्यात खाजन, याला खाजन बोलतात.
पाय लागली दुखायला.
बघा किती दलदल.
तुम्ही येताय पुढे की जावा तिकडे, मी पाठी येणार आहे.
बघा मित्रांनो किती किती चिखल आहे बघा. या चिखलातून चालावं लागतं, खूप प्रमाणात अवघड जातं थोडं चिखलातून चालणं. मित्र खूप लांब गेलेत, मी खूप पाठी आहे या ठिकाणी. या ठिकाणी तासाला पाणी मित्र बोलतात खूप झालंय आणि त्यांनी मला वाटतं 2-3 गाडे टाकलेत, तर तुम्हाला दाखवतो ते.
बांधलेलं नाही रे पण ह्याला.
हे बघा मित्रांनो, तासाला पाणी लागलंय आणि एक खाजनामध्ये सुद्धा असं जंगल असतं मित्रांनो. हे बघा, या जंगलामध्ये थोडं गेलेले आहेत आपले मित्र. आणि मला वाटतं या ठिकाणी एक गाडा त्याने टाकलाय, तुम्हाला दाखवतो तो गाडा कोणत्या प्रकारे टाकलाय, तो कसा टाकलाय. हे बघा, हे भरती चालू झाले आता. हे मला वाटतं हे भरती झाली की हा एक बांबू ठेवला आहे निशाणी म्हणून पुरून. हा बांबू मला वाटतं पूर्णपणे डुबणार तो. मित्रांनो हे बघा किती कैलास घाणेकर ते पागडी आता त्या पाण्यामध्ये टाकणार. ते बघा, ते बघा ती दोरी बघा, बघा आता पाहू शकता आपण ते कशी पागडी टाकत आहेत ते. ओ टाका लवकर. हे बघा, हे पहा, त्याने ती टाकलेली आहे आणि ती दोरी आहे ती त्यांच्या आता हातामध्ये आहे, ती आता बांधून ठेवतील आणि 5-10 मिनिटानंतर ती आता भरती थोड्या प्रमाणात लागली की पुन्हा उठवणार, म्हणजे वरती काढणार. मग त्याच्यामध्ये काय खेकडे मिळतात का पाहूया आपण. मला वाटतं आपण पण त्या ठिकाणी जाऊया, दाखवतो तुम्हाला नंतर थोड्या वेळानंतर. जरा थांब.
मी येतोय पुढे की सावध इकडे मी पाठी येणार आहे.
बघा मित्रांनो, किती किती चिखल आहे बघा. या चिखलातून चालावं लागतं, खूप प्रमाणात अवघड जातं थोडं चिखलातून चालणं. मित्र खूप लांब गेलेत, मी खूप पाठी आहे या ठिकाणी. या ठिकाणी तासाला पाणी मित्र बोलतात खूप झालंय आणि त्यांनी मला वाटतं 2-3 गाडे टाकलेत, तर तुम्हाला दाखवतो ते.
डबल बांधलेलं नाही रे पण ह्याला.
हे बघा मित्रांनो, तासाला पाणी लागलंय आणि एक खाजनामध्ये सुद्धा असं जंगल असतं मित्रांनो. हे बघा, या जंगलामध्ये थोडं गेलेले आहेत आपले मित्र. आणि मला वाटतं या ठिकाणी एक गाडा त्याने टाकलाय, तुम्हाला दाखवतो तो गाडा कोणत्या प्रकारे टाकलाय, तो कसा टाकलाय. हे बघा, हे भरती चालू झाले आता. हे मला वाटतं हे भरती झाली की हा एक बांबू ठेवला आहे निशाणी म्हणून पुरून. हा बांबू मला वाटतं पूर्णपणे डुबणार तो. मित्रांनो हे बघा किती कैलास घाणेकर ते पागडी आता त्या पाण्यामध्ये टाकणार. ते बघा, ते बघा ती दोरी बघा, बघा आता पाहू शकता आपण ते कशी पागडी टाकत आहेत ते. ओ टाका लवकर. हे बघा, हे पहा, त्याने ती टाकलेली आहे आणि ती दोरी आहे ती त्यांच्या आता हातामध्ये आहे, ती आता बांधून ठेवतील आणि 5-10 मिनिटानंतर ती आता भरती थोड्या प्रमाणात लागली की पुन्हा उठवणार आणि वरती काढणार. मग त्याच्यामध्ये काय खेकडे मिळतात का पाहूया आपण. मला वाटतं आपण पण त्या ठिकाणी जाऊया, दाखवतो तुम्हाला नंतर थोड्या वेळानंतर. जरा थांब.
तुम्ही येताय पुढे की सावध इकडे मी पाठी येणार आहे.
बघा मित्रांनो, मित्रांनो किती किती चिखल आहे बघा. या चिखलातून चालावं लागतं, खूप प्रमाणात अवघड जातं थोडं चिखलातून चालणं. मित्र खूप लांब गेलेत, मी खूप पाठी आहे या ठिकाणी. या ठिकाणी तासाला पाणी मित्र बोलतात खूप झालंय आणि त्यांनी मला वाटतं 2-3 गाडे टाकलेत, तर तुम्हाला दाखवतो ते.
डबरी बांधलेलं नाही रे पण ह्याला.
हे बघा मित्रांनो, तासाला पाणी लागलंय आणि एक खाजनामध्ये सुद्धा असं जंगल असतं मित्रांनो. हे बघा, या जंगलामध्ये थोडं गेलेले आहेत आपले मित्र. आणि मला वाटतं या ठिकाणी एक गाडा त्याने टाकलाय, तुम्हाला दाखवतो तो गाडा कोणत्या प्रकारे टाकलाय, तो कसा टाकलाय. हे बघा, हे भरती चालू झाले आता. हे मला वाटतं हे भरती झाली की हा एक बांबू ठेवला आहे निशाणी म्हणून पूर्ण. हा बांबू मला वाटतं पूर्णपणे डुबणार तो. मित्रांनो हे बघा किती कैलास घाणेकर ते पागडी आता त्या पाण्यामध्ये टाकणार. ते बघा, ते बघा ती दोरी बघा, बघा आता पाहू शकता आपण ते कशी पागडी टाकत आहेत ते. ओ टाका लवकर. हे बघा, हे पहा, त्याने ती टाकलेली आहे आणि ती दोरी आहे ती त्यांच्या आता हातामध्ये आहे, ती आता बांधून ठेवतील आणि 5-10 मिनिटानंतर ती आता भरती थोड्या प्रमाणात लागली की पुन्हा उठवणार, म्हणजे वरती काढणार. मग त्याच्यामध्ये काय खेकडे मिळतात का पाहूया आपण. मला वाटतं आपण पण त्या ठिकाणी जाऊया, दाखवतो तुम्हाला नंतर थोड्या वेळानंतर. जरा थांब. नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपण सुरू केलेला व्हिडिओ. आता मगाशी आपण पाहिलं होतं या ठिकाणी आम्ही गाडी विणत होतो, परंतु आता या ठिकाणी बघा भरतीचं पाणी किती वरती आलं आहे ते. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरती लागलेली आहे. खेकडे पण खूप भेटलेले आहेत, पाहू शकता पाणी किती भरलं आहे. मी एका झाडावर बसून हा व्हिडिओ काढत आहे, कारण या ठिकाणी चिखला आता ज्या ठिकाणी आम्ही बसलो होतो त्या ठिकाणी पाणीच पाणी झालं आहे. बघा भरतीचं पाणी किती आलं आहे वरती. या ठिकाणी मगाशी या ठिकाणी मगाशी पूर्णपणे चिखल होता, एकदम सुकती होती, परंतु आता या ठिकाणी पाणीच पाणी झालं आहे.
पीठ आहे ना, खाऱ्या पाण्याचं आहे ना.
आपण मला वाटतं आता खेकडे पाहूया किती मिळालेत. सिद्धेश
आधी तर चालू झाला का आधी पहिले बघा.
जरा खेकडे दाखवा. सिद्धेश बाळा, खेकड्याची पिशवी बघूया जरा.
हे पिशवी दाखव सिद्ध.
या ठिकाणी मटेरियल खेकड्याने आहे ना त्या गाड्यामधलं पूर्णपणे संपवून टाकलं आहे.
टाकून यार.
नवीन मटेरियल टाकण्यासाठी कैलास शेठ जात आहेत. हा, आता आपणाला मिळालेले खेकडे पाहू शकता मित्रांनो.
यार ते तुझा आंबा पडला.
आपणाला खेकडे मस्तपैकी बऱ्यापैकी जरा खेकडे मिळालेत. हे बघा, हे खेकडे आपण नंतर
हा तिकडे खेकडा टाकला.
बाजूला आहे त्या एका पिशवीत आहे.
पाण्यातून बाहेर गेल्यानंतर आपण खेकडे पुन्हा दाखवू. हा बघा कैलास खानेकर आहे बघा, भरतीच्या याच्यामध्ये गाडा त्याने टाकला आहे.
चल ना, ते धर. कोयती माझी घेतली.
हा बघा, हे खाद्य त्यांनी नवीन खाद्य बांधलंय.
कोयती नाही नेली घरात.
आणि पुन्हा आपले सिद्धेश आणि भोसले पुन्हा निघालेत. हे बघा, हे तिघे पण आता पुन्हा खाली जरा लांब जात आहेत, त्या जंगलामध्ये जात आहेत. पाणी बघा किती आहेत, खूप प्रमाणे पाणी भरलं आहे. आणि मी जरा विश्रांतीसाठी या ठिकाणी बसलो आहे. निघालेत बघा, पाहू शकता. बघा बघा, निलेशने गाड्या उचललाय आणि काय भेटलंय नाही त्या गाड्यामध्ये, आणि पुन्हा टाकलाय तो गाडा. हे बघा, सिद्धेशजवळ पिशवी आहे. आणि पाहू शकता आपण हे जंगल बघा जरा, खाडीमध्ये कसं झाडं, कुठल्या प्रकारची झाडं आहेत. ओ, या झाडांचं नाव काय हो? काय? खिवर, कांदल. कांदल मोठ्या प्रमाणात कांदलीची झाडं या ठिकाणी आहेत बघा. आणि या कांदलीचं लाकूड पण एकदम मजबूत असतं. हे बघा, कांदलीची झाडं आहेत. आपण नंतर पाण्यातून बाहेर गेल्यानंतर पुन्हा सर्व खेकडे मिळालेले किती मिळालेत ते आपण तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा. हे बघा, पाण्यामध्ये मस्ती कशी करतात, जरा एन्जॉय, पाण्याचा एन्जॉय घेत असताना कैलास घाणेकर बघा अशी धमाल मस्ती केली जाते मित्रांनो पाण्यामध्ये.
झाड मोडणार नाही तरी, तरी मारायला गेलास ना तरी मोडणार नाही.
आणि एक दिवस सुट्टीचा जो मिळतो तो आम्ही अशा प्रकारे धमाल मस्ती करण्यामध्ये पाण्यामध्ये एन्जॉय करण्यासाठी करत असतो. बघा, कैलास जबरदस्त एन्जॉय करताना या ठिकाणी.
याला खाली काय लागेल, चड्डी बाहेर आली आणि आता तरी त्याची चड्डी बाहेर आलेली आहे.
या ठिकाणी पहिल्यांदाच खाडीचा अनुभव घेण्यासाठी आमचे सिद्धेश
दाखव ना. सिद्धेश
सिद्धेश उर्फ लगा.
या ठिकाणी त्यांना प्रथमच घेऊन आलो होतो.
त्याच्यावर पाय ठेवलाय ना, गाठ मारून ठेवा नाही तिथला.
माझ्या पायाखाली खेकडे आहेत त्यासाठी ते बोलत आहेत.
हे आपल्या एका पिशवीत करूया, एका पिशवीत करूया का? आणि एक पिशवी खाली करूया. किलो राहू दे रे.
या ठिकाणी आंबासुद्धा आणला होता, तो आंबा खाल्ला आहे आता.
एका पिशवीत करून जड झालं होय ना? एका पिशवीत करूया आणि गाठ मारून ठेवूया ना.
हा फिरवायला लोक सिद्धूला.
आता पुन्हा तुम्हाला मी खेकडे दोन पिशवीमध्ये खेकडे होते, दोन ग्रुप केले होते. हा बघा,
आता कंटाळा तू पण सांगा ना.
आंबा बघा,
फिरवायला कंटाळा आलाय आता.
आंबा खाताना बघा, खाडीमध्ये जाताना असे पाण्यामध्ये धमाल मस्ती करताना काहीतरी टाइमपाससाठी काहीतरी लागतं, त्यासाठी आंबा आणला आहे.
दाखवा. त्याच्यात दाखवा. तरी आहे ना.
आणि हे खेकडे दोन पिशवीमध्ये होते, ते आता एका पिशवीमध्ये करणार आहेत.
किती
पाहूया आपण जरा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता. दोन पिशवी मिळतले खेकडे, मला वाटतं अंदाजे एका पिशवीमध्ये 20 म्हटलं तरी दोन्ही पिशवीमध्ये 40 खेकडे तरी, कमीत कमी 40 खेकडे तरी
कुठे दाखवा आम्हाला.
हा
असतीलच.
पहिले भेटलेले रे.
जास्त आहे.
बघा मी सांगितलं कमीत कमी 40, पण ते जास्त आहेत बोलतात.
या बघ, या बघ तू,
एका
हे
या बघ, ही पिशवी चांगली आहे रे. ह्या पिशवी
म्हणजे मोठे आहेत.
हे पिशवी चांगली आहे. हे ही धू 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 आधी एकदा.
तर मला वाटतं माझं
हे काय धू दे
धर तू धर.
संभाषण बंद करतो, त्यांचंच संभाषण ऐकवतो तुम्हाला.
आधी. पहिला हा केली आहे ना,
हे बघा, जरा धुवून घेत आहेत पाणी टाकून.
धुवून घ्या. चिकट लागले होता ना पहिल्या सलीवरती काढलेलं आहे. तुला आहे का रे? हा आहे का? जरासं ओपन ठेव, चिखल जाऊ दे.
जातो ना, चांगलं तेवढं.
हो दे का? ही पिशवी चांगली आहे, खडखडीत आहे.
बघा दोन्ही पिशवीमधले एकत्र करतायत खेकडे.
पिशवी चांगली करू.
एकत्र झाल्यानंतर त्यांची क्वांटिटी किती आहे आता तुम्हाला दाखवतो.
हजार.
सिद्धू दाखव जरा,
हे बघ इथे खाली या,
सिद्धू जरा बघू दे.
हाणणार नाही.
हे बघा, मला वाटतं कमीत कमी 40 खेकडे जास्त आहेत मित्रांनो. अजून आम्ही 1 तास तरी थांबणार आहोत, म्हणजे मला वाटतं 40-80च्या वरती खेकडे आम्ही घेऊन जाणार आहोत.
चांगलं भेटलं. मोठे आम्हीच पकडलं नाही.
तर तुम्हाला घरी गेल्यानंतर तुम्हाला किती खेकडे झाले ते मी मोजून सांगतो क्वांटिटी. आम्ही विकणार तर नाही, त्यामुळे लक्षात ठेवा, फोन काय करू नका.
तिथं ठेवून दे.
जरा होय ए
आता ही पिशवी सांभाळण्याचं काम बहुतेक माझ्यावर आलं आहे मित्रांनो. जर व्हिडिओ मला बंद करावा लागणार आहे. जरा सिद्धेश माझ्यासाठी आंबाचे एक काप तयार कर. जरा मित्रांनो आपण नंतर भेटूया पुन्हा,
चल
पाय उचला.
पाय उचला ना,
तोपर्यंत
थर्ड प्रेजला
नंतर दाखवतो.
पाय उचला.
सिद्धू पोचायला वेळ झाला, त्याच्यामुळे मग ती उलटी केली बाहेर पडून.
पुन्हा एकदा आपले सवंगडी या ठिकाणी आलेले आहेत वरती. त्या जंगलामध्ये गेले होते, खूप काही मटेरियल त्यांनी खेकडे आणलेले आहेत आणि पुन्हा एकदा या ठिकाणी शेवटला आलेत.
सिद्धू
हा जा ते पुढे जा. नाही येऊ कुठं
आता बघा हा भोसले गाडा उचलण्यासाठी जात आहेत. बघा बघा कशा प्रकारे गाडा उचलला जातो आपण आता तुम्हाला मी दाखवतो.
लवकर ये,
हा बघा, हा त्याने गाडा उचलला आहे.
सिद्धू ये, हा
हे बघा याच्यामध्ये सुद्धा एक खेकडे होता आणि तो खाली पडलाय बघा, आणि तो मिळाला आहे.
सिद्धू ये.
हा बघा खाली त्या गाड्यातून पडला होता, पुन्हा त्यांनी चांगला प्रयत्न केला.
याला वैद्य म्हणतो सिद्धू.
एक खेकडा,
एक हो तरी आता इकडं खाली ना परत खाली ती परत तिथनंच बाहेर उचलून आली
हा बघा एक खेकडा मिळाला आहे आणि पुन्हा टाकलाय.
राण्या.
हाय गाईस.
ए चौकाचा इकडं खदलवी चालू गजू नको, गजगजू नको.
हे बघा पाणी बघा किती आहे ते. हा बघा कैलास घाणेकरच्या कमरे इतकं पाणी झालंय, एवढी भरती आली या ठिकाणी.
इकडं सिद्धू पिशी पकडून ठेवायची, पोपट करून ठेव.
आणि दुसरा गाडा, ए गाडा काढताना जरा दाखवा मित्रांना, आपल्या बघण्या पाहू दे. कैलास घाणेकर गाडा काढत आहेत बघा. बघा हा बघा काढलाय, खेकडा मिळाला आहे.
वरती धर मेला.
बघा हा बघा एक नाही मिळालाय, पुन्हा टाकलाय.
हे पलीकडे जा रे
मी ना
सिद्धू,
बघा खूप पाणी आहे मित्रांनो, आणि या पाण्यामध्ये उतरण्यासाठी आहे ना मला खूप कंटाळा आला आहे, कारण फिरून फिरून आहे ना एक तास फिरत होतो चिखलातून, त्यामुळे खूप आता कंटाळा आला आहे, म्हणून आता या ठिकाणी विश्रांती घेतली.
वरताना उडी मारायची लगेच नाही
वळली कशी वरती गेली पाहिजे.
या जंगलातून आता दुसरा पुढे एक गाडा आहे टाकलेला, दाखवतो तुम्हाला लांबूनच.
पाणी झालेलं लक्ष पडायला लागतं रे. जवळ झालं जमतंय. तुझं राडाच्या वरती उतरून चल बरं, असं पकडून ठेव.
धरी धरी
काय तू रे अरे इथं परवा वडील मी मला काढायला विचार. हे बघ आता पण हात उडी तिकडे.
अरे
बघ
घाल बांध बांध बांध.
गाडीच्या बाहेर धर.
मला वाटतं तो गाडा जरा फाटलेला आहे, त्याच्यातून खेकडे निसटत आहेत. कैलास घाणेकर आता पुन्हा आलेच बाहेर.
ते बांधायला काय नाही.
पाणी पण खूप झालंय या ठिकाणी.
काठी गेली भरपूर काठी लाव.
आता बघा कैलासच्या ढोपरा इतकं पाणी आहे या ठिकाणी, काहीच नव्हतं मित्रांनो. जेव्हा आलो तेव्हा सुरुवातीला पूर्णपणे सुकती होती. आता एक तास होऊन गेला आहे आणि इतकी तर मोठ्या प्रमाणात पाणी वरती आलं आहे.
हे बाटली उडून आली बाटली.
जिथं काहीच पाणी नव्हतं त्या ठिकाणी एवढं पाणी झालं आहे. मला वाटतं अजून एक तास थांबलं तर इथं कमरे इतकं पाणी होईल. बघा आमचे मित्र आता शेवटचा गाडा ज्या ठिकाणी सुरुवातीला टाकला होता त्या ठिकाणी जात आहेत. हे बघा हे बघा, त्या जरा थोडं जंगल आहे तिकडं, रान आहे थोडं पण. आणि त्या ठिकाणी गेलेत. पाणी पण खूप झालं आहे मित्रांनो.
फेपाड पाहिजे, फेपाड तिथे. तुम्ही काय पाव झाडावर खाली उतरू नका.
हे बघा, माझ्यासाठी एक टोमणा मारलाय त्याने झाडावरून.
हे मोठा फेपाड
हे बघा, मोठं फेपाड पकडलंय. फेपाड म्हटलं म्हणजे मोठी कुर्ली, खेकडा.
खेकडा.
तर आमच्या भाषेमध्ये त्याला फेपाड म्हणतात.
आतडी आतड्याला बांधायला मला.
बघा, त्या फेपाडने सर्व मटेरियल खाल्लेलं आहे, म्हणून पुन्हा मटेरियल घेऊन जात आहेत. आतडी, आतडी बोलतात त्या मटेरियलला.
हे एकच आणू की हे एक आणू काय?
फेपाड गावला आहे. ते फेपाड आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो कशा प्रकारे फेपाड गावला आहे ते. भली मोठी चिंबोरी. बघा कैलास गाणेकर. आणि या ठिकाणी कॉलसुद्धा येत आहे सारखा सारखा, पण तुम्ही डिस्कनेक्ट करत आहे कॉल. मित्रांनो, त्या ठिकाणी एक सुंदर असा मोठ्या प्रमाणात खेकडा भेटला आहे. त्यांचा आवाज बघा किती मोठा येतोय तो. एकमेकाला शिव्या देत आहेत ते पकडताना.
खेकडा मोठा आणि आवाज पण मोठा.
बघा, मला वाटतं तो मोठा खेकडा आहे, कारण पकडण्यासाठी त्यांची धडपड जी चालू आहे ते मला इथून आवाज त्यांचा इतका मोठा येतोय की एकमेकाला तो खेकडा हातातून सुटेल, गाड्यातून खाली पडेल म्हणून शिव्या देतात एकमेकाला ते बंकसमध्ये अशा. पण मगाशी तुम्हाला बोललो होतो की झाडावर खेकडे चढतात खाडीतले, ते मी तुम्हाला आता.
जावा तिकडे, तिकडे जाऊ.
नमस्कार मित्रांनो, बघा एवढं पाणी आहे.
एवढं डुबणार आहे आधीपर्यंत काढा.
पण घरामध्ये पोचलोय, तर पाहू शकता आपल्याला किती खेकडे मिळाले ते.
आता फोटो काढा आता.
काढा जरा बघा, एक बादलीवरून पूर्ण खेकडे आहेत. त्याच्यामध्ये लहान मोठी साईज आहे. मोठी साईज मला वाटतं आपण खाली गेली होती मोठी साईज. नंतर जाऊया, दाखवूया आपण. जरा झाकण ठेवतोय, पोटाला भूक लागली, जरा जरा जेवून येतो, नंतर दाखवतो. मित्रांनो, फायनली मी घरामध्ये पोचलोय. तर हे आपण पकडलेले आजच्या दिवसाचे खेकडे, हे माझ्यासाठी एक वाटा, असे 4 वाटे झाले.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो किती आहेत ते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, जवळजवळ 15 खेकडे आहेत बादलीत. तर अशा प्रकारे 4 बादलीमध्ये 15 15 आपल्यावर 60 कमीत कमी 60 ते 70 खेकडे पकडले गेले दिवसभरात. बघा, हा एक सर्वात आता ह्या बादलीमध्ये सर्वात मोठा खेकडा म्हणजे हा दिसतोय. आणि आजचा दिवस खूप मजेचा, धमाकूळचा खेकडा पकडण्यासाठी गेला. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवू. आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ही पिशवी आण ना पलास्टिकची. त्यातल्या पिशव्या कुठे टाकले ते आता शोध.
धन्यवाद.